मालेगाव पंचायत समितीच्या सभागृहात आज एक थक्क करणारी घटना घडली आहे, जेव्हा सरपंच गोपीनाथ नागरे यांनी थेट गटविकास अधिकाऱ्यावर नोटा फेकत आपला तीव्र संताप व्यक्त केला. हे आंदोलन त्यांनी घरकुल योजनेतील भ्रष्टाचार, लाभार्थ्यांना मिळणाऱ्या हप्त्यामध्ये होणाऱ्या विलंब आणि अप्रत्यक्ष लाचेच्या मागणीविरोधात केलं. गोपीनाथ नागरे यांनी स्पष्टपणे सांगितले की घटक लाभार्थ्यांना वेळेवर हप्ते मिळत नाहीत, अधिकारी अप्रत्यक्षपणे पैसे मागतात. अनेक कुटुंबांना यातून मोठा त्रास सहन करावा लागत आहे. त्यांनी सभागृहात थेट नोटा उधळत प्रशासनाच्या विरोधात जोरदार निषेध व्यक्त केला. ही घटना सभागृहातील अन्य सदस्य आणि उपस्थित कर्मचाऱ्यांसमोर घडल्याने परिसरात खळबळ माजली आहे. सरपंचाच्या या कृत्यामुळे प्रशासनाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाला असून स्थानिक पातळीवर याविरोधात मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. या प्रकारावर जिल्हा प्रशासनाने कोणती कारवाई करावी, संबंधित अधिकाऱ्याकडून स्पष्टीकरण घेतले आहे.
लागत असतील साहेब तर हे पैसे घ्या आणि माझे घरकुलाचे पैसे सोडा. माझे पैसे घरकुलाचे सोडा साहेब. तुम्ही घरकुलाचे पैसे काहून ना सोडून राहिले? चार चार महिने झाले पैसे सोडले नाही साहेब. तुम्ही कधी सोडणार? कधी सोडणार साहेब पैसे घरकुलाचे? गोर गरीब लोक साहेब लढून राहिले, गोर गरीब लोक लढून राहिले. घ्या पैसे साहेब आणि माझे पैसे सोडा घरकुलाचे. घरकुलाचे पैसे सोडा साहेब. चार महिने झाले तुमच्या मागे हिंडून राहिलो मी. तुम्ही घरकुलाचे पैसे काहून नाही टाकून राहिले? सांगा साहेब, उत्तर द्या मला. तुम्ही चार महिन्यापासून माझे पैसे सोडले नाही तर मी चार महिने झाले प्रस्ताव देऊन राहिलो तुम्हाला. माझ्या गोरगरीब लोकांचे पैसे सुटून नाही राहिले. काय नाही सुटून राहिले? जिओ टॅग तरी काही केलेच नाही तुम्ही साहेब. चार महिने झाले तुम्ही हेच उत्तर सांगून राहिले आम्हाला. तुम्हाला जर पैसे लागत असतील तर पैसे घ्या, पण आमच्या घरकुलात चेक सोडा.
मी गोपीनाथ शिवाजी नागरे, राहणार बामणवाडा. माझ्या गावात एकूण इथं घरकुल बांधाय बांधण्यासाठी एकूण वीस पंचवीस प्रस्ताव दिले होते मालेगाव पंचायत समितीमध्ये, परंतु गट विकास अधिकारी हे चार महिन्यापासून उडवाउडवीचे उत्तर देत आहेत, तरी त्यांनी अद्याप पैसे सोडलेले नव्हते. त्यामुळे हे गोरगरीब जनतेला पैसे पाचशे रुपये, हजार रुपये मागतात. त्यामुळे आज मी स्वतः सरपंच गोपीनाथ शिवाजी नागरे इथं आलो आणि गट विकास अधिकारी यांच्या कार्यालयासमोर पैसे फेकून आंदोलन.